शाही गजक म्हणजे इथे ना नमकीन फेमस असतात, त्यातलं बघते कोणतं चांगलं. कॉम्बो पॅक, त्याच्यामध्ये सगळं सोयी सगळ्यात चांगल्या आहेत. तिथं स्टेशनच्याच बाजूला. शाही गजक म्हणजे इंदोर आणि उज्जैनला हे भेटतं. हे वाला, हां, हे वाला आहे. ह्याला गुड गजक बोलतात. तिळाचं असतंय आणि गुळाचं असतंय. 2 महिने चालतंय बोलतात. क्वालिटी वाईज रेट आहे. हे गजक रोल आहे, हे 300 रुपये kg लिहिले. आणि खंडाळा चिक्की, आपला खंडाळाचा चिक्की. आणि इकडे तिलपापडी, ड्रायफ्रूट समोसा, मूंगफली दान चिक्की, मद्रासी चिक्की, मोरोडी आणि ड्रायफ्रूट रोल, असं सगळं वेगवेगळं आहे ह्याच्यामध्ये. तर हे जास्त करून जास्त चालतं, तर हे मी घेणार आहे. थोडासा याने करायला तर तुम्हाला दाखवते ते कसं असतं. तिळाची मला वाटतं एक पीस देते छोटासा. हे तिळाचे असे पावडर केलेले असते आणि गुळाचं काहीतरी हे करून केलेलं आहे. आणि रोल आहे, रोलमध्ये काहीतरी ड्रायफ्रूट घालतात. तर अशा प्रकारे आहे. तर टेस्ट करायचं आहे, 2 महिने चालते म्हणून सांगतात. एक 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 पदार्थ टेस्ट केले. एक शेंगदाणा गुळाचंच आहे, पण काहीतरी वेगळं आहे, म्हणजे ह्याच्यात त्याच्यात काहीतरी फरक असतं. पण खायला हे पण चांगलं लागलं. ते थोडंसं मला ड्रायफ्रूटचं जरा हे होत होतं आणि हे खूप चांगलं लागलं. हे दरवेळेस घेतो, तर हे घेतलं आता मी. फेमस आहे ते पोहा. हे पोहा इकडं असे भरपूर पोहा भेटतो. उज्जैन रेल्वे स्टेशन समोर दिसतंय. चला आलो आम्ही. मी सगळ्या बॅगा आत ठेवून आलो वेटिंग रूममध्ये. आणि इथं मला ते ड्रायफ्रूट किंवा काय मिठाई आहे इकडची, ते गजक तर घ्यायचं आहे. ऑलरेडी घेतलं आहे, अजून थोडं घेणार आहे. इथं समोर हॉटेल पण आहेत, तिथं काय वेगळी मिठाई आहे का पाहते मी. तर जिलेबी रबडी, पोहा तर सगळीकडे दिसतंय, नुसतं पोहा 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 पोहा. आणि मला वाटतं जिलेबी रबडी आहे समोर, बघते एक मिनिट. ते ना नमकीन फेमस असतात, त्यातलं बघते कोणतं चांगलं आहे. हे जे आहे हे टेस्ट बघते मी. क्या बोलते इसको?
लहसुन की सेव।
लहसुन की सेव. मिठाई में क्या अच्छा है यहाँ का? मिठाई में क्या,
मिठाई में अभी ये लड्डू मिल जाएगा और ये वाली बर्फी ले लो।
कौन सा बर्फी है ये?
ये मावे का,
और ये क्या है
ये बेसन का लड्डू है, ये मिल्क केक है,
दिखाइए थोड़ा सा. और ये पाइप नहीं नहीं, ये अलग है क्या दोनों?
ये पेड़ा है, ये सब पेड़े है। हाँ, ये सब अलग अलग है। ये पेड़ा है, ये चॉकलेट पेड़ा है, ये मिल्क केक है, ये मावा बर्फी है।
ये क्या है?
ये गजक है, ये वो तिल्ली बादाम पिस्ता, ये 400 रुपये kg।
क्या रेंज है इसका? क्या फर्क है इसमें और वो
ये घी से बनता है मैडम इसमें।
तिल का ही है?
हाँ, गुड़ तिल्ली बादाम पिस्ता।
और ये सभी?
ये 300 है, ये 400, ये 300 है, 350, ये 350 और ये 300 और ये 300।
फर्क रहता है क्या? और वो वाला?
कौन सा रोल?
वो
ये 350, ये 300 सेम है ये।
नहीं, ये सामने इसका टेस्ट करवाइए, कितने दिन अच्छा रहेगा?
तो 15 दिन भी रखो, 20 दिन भी रखो, खराब नहीं होता। सूखा आइटम। हाँ बोलो।
नमकीन का अलग अलग रेट है क्या? क्या कैसा?
240 रुपये केजी।
204।
मीडियम है।
ये है ना,
हाँ, रेट एक ही।
कौन सा है इसमें अच्छा वाला?
ये मूंगफली का है,
मूंगफली का है. और ये बाकी का?
ये मूंगफली तिल्ली और गुड़ का है, वो तिल्ली और गुड़ का आइटम है। ये मूंगफली और गुड़ के आइटम है और ये बहुत बढ़िया चीज़ है।
ये क्या है?
ये बर्फी है, तिल्ली की ही है, तिल्ली और गुड़ के आइटम है, बहुत बढ़िया। खा के देखो आप।
हाँ ये, हाँ
ये इससे कड़क आती है, ये थोड़ी कड़कपन पे आती है।
ये ज़्यादा चलते हैं ना इसको. वो कैसा? आधा दे दीजिए. बॉक्स है? हाँ बॉक्स है, हाँ दे दो.
हाँ यार।
तिथं अवंतिका भवन आहे रेल्वे स्टेशनच्या बाजूला. तर थोड्या वेळासाठी फ्रेश होणार असेल तर हॉल भेटतं. आपण ग्रुपने आलं तर रूम आहे, एसीवाला आहे. कारण इथं आल्यानंतर तुम्ही फ्रेश होऊन इथं सामान ठेवू शकता आणि इथून तुम्ही ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेऊ शकता. आणि इथं माहिती सांगायला लागल्यात, AC room, restaurant आणि हे
रेस्टोरेंट में खान पान में
सगळे जेवणाचे सोय
स्वादिष्ट साउथ इंडियन, सभी प्रकार के पराठे, स्वादिष्ट भोजन, इंडियन थाली, गुजराती थाली की सुविधा।
अनाउन्समेंट करतात. स्टेशनच्या बाजूलाच आहे
इंडियन भोजन थाली मात्र 80 रुपए में उपलब्ध है। हमारे टैक्सी बुकिंग काउंटर से टैक्सी बुक करें व आनंददायक एवं सुरक्षित यात्रा का आनंद लें।
इंडियन भोजन, म्हणजे
अवंतिका भवन में सामूहिक बड़े ग्रुप के स्नान के लिए लैंड बाथ की सुविधा के साथ बड़े एसी रूम उपलब्ध।
अवंतिका भवन. हे टॅक्सी आहे, म्हणजे रेल्वे स्टेशनच्या जस्ट बाजूला आहे. तुम्ही इथं दर्शनाला जाणार असतील तर सगळ्यात उत्तम आहे असं सांगितलं. कॉम्बो पॅक, त्याच्यामध्ये सगळ्याची बॉटल, भाज्या, 10 तंदुरी रोटी, सलाड, एक हंडी दाल, एक हंडी चावल, 2 बटर टिकिया, 200 ml पानी के 5 बॉटल, एक हंडी पनीर सब्जी, एक हंडी बूंदी रायता, सभी आइटम फिक्स्ड मात्र में एक बारे में. पार्सल चार्जेस अतिरिक्त. पश्चिम रेल्वे द्वारा निर्मित अवंतिका रेल्वे कर्मचारी बिल्डिंग. पत्ता स्टेशन रेल्वे प्लॅटफॉर्म नंबर 1. आणि हे असं आहे, असे AC room restaurant taxi booking ते आहे.
सोयी सगळ्यात चांगल्या आहेत. तिथं स्टेशनच्याच बाजूला आहे. एक आपल्याला फ्रेश व्हायचं असेल तर 100 रुपये घेतात आणि तुम्ही लॉकरमध्ये सामान ठेवून तुम्ही पूर्ण दिवस फिरून येऊ शकता. रूमचे रेट वेगवेगळे आहेत, दोघं असतील, AC आहे, नॉन AC आहे. ते खूप बिझी आहेत आतमध्ये, कारण आत्ता बरेच जण आले तर त्यांचं हे आहे ऑनलाईन बुकिंग आहे की नाही ते नाही माहिती, पण छान आहे वातावरण, छान आहे आणि जवळ आहे एकदम. बरेच जण आता कसं सकाळी येऊन आपण संध्याकाळी पूर्ण दिवस फिरून नाईटला इथं थांबायचं नसेल तर रेल्वे स्टेशनच्या बाजूला आहे, सगळे आपण बॅगा ठेवून पूर्ण दिवस फिरू शकतो. तिथं मेन तर उज्जैनला हे आहे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे, ते तुम्ही दर्शन करून घाटावरती पण मंदिर आहे, बरंचसं पाहण्यासारखं आहे. पण अख्खा दिवस तुम्हाला पाहिजे मंदिरात किती वेळ जातं ते पाहून. आणि इकडंच बाजूला आहे रेल्वे स्टेशन, इथून गेलं की इथं आहे आणि अनाऊन्समेंट सारखं होतं आहे. तर AC room आहेत, डॉर्मेटरी आहे, डॉर्मेटरीचं रेट वेगळं आहे आणि जेवणाचं चांगलं आहे. ही ई रिक्षा आहे, इथून तुम्हाला मंदिरापर्यंत 20 रुपये घेऊन जातात आणि दुसरं त्या बाजूला जायचं असेल तर तेच रिटर्न येताना पण 20 रुपये आहे. म्हणजे माणसावरती तुम्हाला गाडी करायचं नसेल, फक्त मंदिरात जायचं असेल तर ई रिक्षाची खूप चांगली सोय आहे. तर ही अशी असते, इलेक्ट्रिकल आहे. हे खूप उज्जैन आणि परत इंदोरला ह्याच गाड्या जास्त चालतात. चला, आली आमची गाडी इंदोर कोचवाली आणि आज आमचे मिस्टर आहेत सोबत. आम्ही येताना बोरिवलीवरून एकटे आलो होतो, कारण आम्ही नंतर रिझर्वेशन केलं ना, आमचं धरपकड कामावरती, मग रिटर्न सोबत जातोय. उज्जैनचं पूर्ण सगळं पाहून झालं, मार्केटिंग झालं आणि गाडी राईट टाईम आहे आणि प्रचंड थंडी आहे, इंदोरपेक्षा थोडीशी कमी आहे. मग AC मधलं आहे ना तिकीट ह्या आताचं? हां, AC मध्ये थंडी वाजते हे बोलतात नाही, ब्लँकेट असतं, बंद असतं, त्यामुळं गरम असतं. बघूया ह्यांच्यासोबत ह्यांच्या प्रवास करून M2 मध्ये आहे आणि ही गाडी यायला लागली. माझा आवाज किती येतो माहिती नाही, मी बोलते, अनाऊन्समेंट करतात, गाडीच चालली आहे. चला, अरे चला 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 चला, चप्पल घाला आणि निघा. मार्किंग एक ठिकाणी आणि गाडी जाते पुढे, डब्बा जिथं आहे तिथं येतच नाही. हे इकडं स्वयंपाकच आहे आतमध्ये, डायरेक्ट जाऊन खाऊ शकतो. हे बघा किचन दिसतं का तुम्हाला? M2च आहे. चला एक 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 बॅगा, एक मिनिट हा, इली. असे हे सीट असतात, बेडशीट, उशी, परत ब्लँकेट. शांत आहे, प्रवास छान होतो ह्याचा. मी जास्त अशाने प्रवास कमी होतो माझा खूपदा. अरे <laughs> हा बोली. <laughs> मला कैगा ट्रिप आठवते. आम्ही अशाच ह्याच्यात गेलो होतो आणि सगळ्या रील बनवत होतो. तो व्हिडिओ पाहिला असेल तर तुमच्या लक्षात येईल, कारण नॉर्मली सगळे झोपतात असं, आणि आमचा गोंधळ बघून सुरुवातीला सगळे रागाला आले होते. नंतर सगळ्यांनी मस्त एन्जॉय केला, फुल धमाल केली होती. सेम सगळ्यांची आठवण यायला लागली आणि बरोबर वर्ष झालं ह्या गोष्टीला, कारण शांती मॅडमचा वाढदिवस होता, आम्ही तिथं साजरा केला होता. 26लाच रिटर्न आम्ही बहुतेक 25ला की 26ला रिटर्न आम्ही निघालो. गुड मॉर्निंग. सकाळचे वाजलेत 8:45, उठलो आम्ही. आणि ह्या प्रवासाचा थकवा न येण्याचं कारण आहे की काय कारण सांगा हो सर? हां, एसीमध्ये प्रवास आहे आणि मी सरांना म्हणते, अहो थंडीत कसं एसीत प्रवास करायचा, थंडी वाजते. ते बोलतात तू एकदा करून बघ. मी गेले बऱ्याचदा, पण थंडीत मला नाही वाटत मी जास्त प्रवास केले ह्याच्या. तर लाँग रूटला असेल आणि तुम्हाला परत जाऊन घरी काम करायचं असेल तर ते थर्ड एसीचं तुम्ही रिझर्वेशन केलं तर तुम्ही थकत नाही, दुसऱ्या दिवशी जाऊन तुम्ही कामं करू शकता. मला गेल्यावर आज कामं आहेत. दिवाळीपासून आठवड्यातून 2-2 दिवस मी बाहेर आहे. म्हणजे आधी पनवेलला 2 दिवस गेले, नंतर पुण्याला 2 दिवस गेले, त्यानंतर हे 3 दिवस आणि ट्रेनमध्ये 2 रात्र आणि तिथं 2 दिवस म्हणजे 4 रात्र गेले माझे. पुण्याला नाही, सकाळी गेले आणि संध्याकाळी पोहोचले आणि रात्री हां तिकडेही 2 दिवस गेले. पनवेललाही तसंच झालं आहे. शांत आहे, बरं वाटतं, दर्शन मस्त झालं. आलो आमच्या एरियाच्या जवळ डहाणू किल्ला आणि असं बाहेर छान हिरवगार दिसतंय. कुठपर्यंत जाते ही गाडी? बोरिवली? हा, कोचिवली. कोचिवली भरपूर लांब आहे. म्हणजे ही गाडी इथून बोईसर नंतर कुठं थांबते? गाडी बोईसरला स्टॉप आहे, त्यामुळं आम्हाला बरं पडतं. त्यानंतर वसई थांबते ना, बोरिवली पण थांबते नाही? ओके, कोकण रेल्वे असं जाते, मधून जे जातो ते दिवा वसई. हां ओके, त्या मार्गे जातात. तर केरळमध्ये बापरे, किती तासाचा प्रवास असेल ह्या गाडीचा तिथून निघाला ते. आणि मी जाताना ह्याच गाडीने होते, कोचिवलीच होती की माझी, नाही गाड्यांचे नाव पण लक्षात राहत नाही म्हणजे असं झालं. अवंतिकाने गेले होते. तर हे बघा, अजून बरेचसे लोक झोपलेत आरामात. आणि व्हाईट बेडशीट देतात, उशी असते, त्यानंतर व्हाईट परत बेडशीट असतं आणि हे ब्लँकेट असतं. बिलकुल थंडी वाजत नाही, कुठला आवाज येत नाही, शांत अशी झोप होते. सगळे उठून उठून गप्पा मारतायत आता.
अरे अपने तो देखो ना, आज ऐरोली की पेटी खुली, अब नेरुल की खुलेगी, फिर थाने खुलेगी, तब काउंटिंग तो
बड़े मोना दीदी का कम है।
3 वर उभी असलेली गाडी 209.